जस्ट पोचलोय मस्तपैकी आत्यांच्या घरी. ते बघ समोर आत्या आहे आणि मामा आहे. चल जस्ट आपला पाय वगैरे पडून झालेला आहे मस्तपैकी. इकडे माऊली सुद्धा आहे आणि माऊली संची मस्ती दाखवतो तुम्हाला, नंतर करणार आहेत मस्ती. तर काहीच पोहोचलो आता विपुल त्यांच्या घरा मस्तपैकी आणि त्यांच्या घरचा गणपती बाप्पा बघू शकता तुम्ही. हे बघा, हे बघ विपुल लाजायला लागला. विपुल लगीन करत ना पोऱ्याचा, मग काय पहिलं मोठ्याचा मग बारक्याचा. हे बघ सगळी जण. बस घेतलं ना आता. अरे आठवण राहील असं काय.
दुपारी
कि- किती टाइम लागला सांग, खरं सांग, खरं सांग, अक्षरशः किती टाइम लागला? अजून तयार होऊन आल्या नाही ना अर्ध्या.
पाच वाजता गेलो मी, साडेसात पर्यंत घरी आलो.
हा
गेलेली पण अजून इथं आटपलं नव्हतं. साडेसात वाजता घरी आलो, मग केस बांधायला गेलो. आणि
हॅलो गाईज, Anil Salvi या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता दुपारचे वाजले दीड आणि आत्ता तयार वगैरे होऊन चालू आहे. तुम्हाला माघी गणेशोत्सवानिमित्त खूप साऱ्या शुभेच्छा. मी आणि मम्मी निघालो आता कोपरखैरणे गावामध्ये जायला गणपती बघायला. तिथं कोपरखैरणे गावात दोन का तीन गणपती आहेत, ते करून मग आपल्याला खारीगावला जायचं आहे. बघू झाले तर अटेंड करू, नाहीतर मग उद्याला जाऊ आपण. तर कोणताही उशीर न करता निघू. मम्मीने बघा तोंडाला बांधलाय कारण की धूल खूप आहे आणि मी हेल्मेटसुद्धा घेतला. आता कोणता उशीर न करता डायरेक्ट तिकडेच भेटू. कोणाच्या घरी चालले ते तुम्हाला नंतर दाखवतो मी. कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये आणि आजच्या ब्लॉगमध्ये खूप मजा येणार आहे संध्याकाळच्या, स्पेशली संध्याकाळच्या पार्टसाठी. का ते तुम्हाला बघितल्यावरच समजेल. पोचलोय आता, चाललो मस्तपैकी दर्शन करायला. दर्शन करून आलो, दाखवतो पुढे तुम्हाला काय काय होतं. गर्दी खूप आहे, ये जा करतात लोक.
आता आता गेट खोलला तो. हा, मी फोन केला ना आता. मी फोन केला आता. जे प्रसाद, जे प्रसाद, जे प्रसाद, जे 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 ठेव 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 जे ठेव.
हा, संध्याकाळी संध्याकाळी बाप्पा करायला. हा हा
बघू शकता मम्मीची ओटी भरण्याचं काम चालू आहे, हल्दी कुंकू. मस्त जेवण करून झालेलं आहे, पण जेवण तेव्हाच काही शूट केला नाही. आता उतरतो आम्ही खाली मम्मीने मी. तर चला आता आतमध्ये बसू पाच दहा मिनटं आणि लगेच हर्षल आत्याच्या घरी जायचं आहे. गावातच आहे कोपरखैरण्यावर, पण त्या बाजूला आहे. आपला तलाव आहे ना त्या बाजूला, तिथे जायचं. तिथं पण तुम्हाला दाखवतो. जस्ट पोचलोय मस्तपैकी आत्यांच्या घरी. ते बघ समोर आत्या आहे आणि मामा आहे. आणि हे सुद्धा मामा आले. आता मम्मी दर्शन घेते, नंतर आपण.
दोन आहेत का?
तू जेवतो बेटा? ये वेळे जेवत नाही काय का भूक नाही बसा इकडे म्हणजे हा बाय.
नवंदी बाय.
गणपती
कविता ना आपल्या पोरी दोन्हीकडे आहेत ना, कशेलीला आणि
हा
आता कुठे जायचं गावात चाळीस पन्नास आताच गेले आमच्या नगरसेवक जेवण दोघं तिघे गँग घेऊन.
काही जाता निघालो मस्त आहे. इकडे हरेश सुद्धा आले, बाबा आई सर्वजण आले. तर तुम्ही पण जाम गणपती बघायला चालले. हे बघ नानाची पोर वस्तीला नाही.
हा ये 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 चाल.
चल बाय बाय. नको मग नको चल नको, चाललो आम्ही.
चाललास?
हा.
चल, आल्याबद्दल thank you.
<laughs> चला तर काहीच दुपारनंतर काही शूट केलं नाही, आलं आणि तसंच झोपलो. आता उठलोय झोपेतून, आता चाललोय गावातले गणपती बघायला. तर दाखवतो तुम्हाला. आणि गावात काहीतरी बायांचं गाणी पण आहेत, कोणाचे आहे आणि कुठे आहेत ते तुम्हाला आता समजेल लगेच. आपण गणपती आणायला गेलो ना काल, त्यांच्याच घरी आहेत. तर चला कोणत्या उशीर न करता तिथं जाऊ, तुम्हाला दाखवतो. एक काल कसा रडवलं तुला? हा ए याला रडवला माऊली, माऊली इकडे. याला काल आले मी गणपती आणायला गेलो होतो ना, याला आम्ही चिडून चिडून रडवला याला, अक्षरशः रडला यो.
काय काय चिडवलं दादा?
बघ.
दादा काय चिडवला?
<laughs>
व्हिडिओ चालू, ब्लॉग चालू आहे. दादा काय चिडवला?
बघ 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 कसा बोलतो मला, बघ बघ कसा.
ए माऊली, मा- माऊली याला क- असं चिडवलं ना, डेंजर रडला यो. ए तू पण होता ना काल कृष्णा गणपती आणायला? मग कसा चिडवलं याला? कसं कसा रडत होता? दोन वेळा नॅपकिन घेतलेला पुसायला. Sorry, tissue tissue.
अरे शिंका आलते.
शिंका बिंका काही नव्हतं, आम्हाला माहिती आहे. शिंका नव्हते आले, नव्हते आले शिंका, नव्हते शिंका आले. तुला सनरूफ मधून पण बाहेर काढलेला. हा, तुला सनरूफ मधून पण बाहेर काढला होता. मग काय, आणि मस्तपैकी गुलाबाला बघा, वेगवेगळ्या प्रकारचे गुलाब आलेत, वेगवेगळा कलर आहे.
तन्वी
हा काय आहे तिथे?
ते बाई, ते बाई. एक फुलं. बाबू, मी तुला मस्ती
सर्व वेगवेगळ्या प्रकारचे गुलाब लावलेत आणि पृथ्वी खाली कंटाळले मस्तपैकी. आणि इकडे आल्यात गाणी बोलायला, गणपती बाप्पाच्याच गाणी, बायांच्या गाणी ना, म्हणजे चाल त्यांची तशी आहे. बघू शकताय बघा. आता थोड्याच वेळात चालू होईल. आता थोडा रिस्ट घेतले.
अगो हन गो बहिणी जेवायाला ताटू गो, हन गो बहिणी जेवायाला ताटू गो.
गो बहिणी जेवायाला ताटू गो, अन गो बहिणी जेवायाला ताटू गो.
अगो हन गो बहिणी जेवायाला ताटू गो, हन गो बहिणी जेवायाला ताटू गो.
अन गो बहिणी जेवायाला ताटू गो, अन गो बहिणी जेवायाला ताटू गो.
अरे काय सांगू बंधवा रात्री वाणी पला लागो, काय सांगू बंधवा रात्री वाणी पला लागो.
चला तर गाईज, मस्त पोचलो. आता दाखवतो तुला कालचा गणपती बाप्पा. आणि मस्त असा गणपती बाप्पा सजवलाय वगैरे, तर बघू शकता.
हॅलो गाईज,
मस्तपैकी आता पाया पडून घेऊ. तर पकड.
दाखव इकडं, दे कर बाय. पकड.
जस्ट आपला पाय वगैरे पडून झालेला आहे मस्त. इकडे माऊली सुद्धा आहे आणि माऊली संची मस्ती दाखवतो तुम्हाला, नंतर करणार आहेत मस्ती. तर खाली तर जाऊन दे पहिलं.
नागिन डान्स.
काय पार्सल आणलं?
हे घे रिमोट टाटा बघा.
लाईट बंद पडले तर जुगाड चालू आहे.
हा.
हा.
हा, हो हो, करते करते.
चला
यो ना खालचा दोन नंबर ना.
जुगाड जुगाड.
हा. चा-
तर बघूया. तर गाईज बघू शकता पाच वाजल्याच्या आधीपासून तयारी होता आणि तयार ना झाले. ती एक रेडी झाली फक्त, ती पण आत्ता आली, आठ वाजलेत. काय आ- एवढा टाइम कशाला लागतो तुम्हाला तयार व्हायला? हा काय तुमची हे मेकअपचा हा फायदा असतो, बरोबर ना ताई? मेकअपचा फायदा. पाच वाजता गेलेला आठ वाजले तरी अजून पूर्ण तयार नाही, अजून तिघी जणी बाकी आहेत, म्हणजे अकरा वाजतील. उद्या उद्या नाचा तुम्ही उद्या, खरं ना? बारा नंतर नाचू आपण, म्हणजे जागरण तरी होईल. दीड दिवसाचा गणपती बाप्पा. ही बघ कशी असते, लाजली लगेच.
बाजू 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 बाजू.
पप्पाने गणपती हल्ला, पप्पाने गणपती हल्ला, आमचे पप्पाने गणपती हल्ला. नाईला शोभून दिसला गो, शोभून दिसला. आई माझी गालानू हसली गो, आई माझी गालानू हसली. आई माझी गालानू हसली गो, आई माझी गालानू हसली. आई माझी कोंबड्या बैसली गो, कोंबड्या बैसली. आई माझी कोंबड्या बैसली गो, कोंबड्या बैसली. बाई तुमची फिरा झाली डोंगराला गो, बाई तुमची फिरा झाली डोंगराला. बाई तुमची फिरा झाली डोंगराला गो, बाई तुमची फिरा झाली डोंगराला.
तर काय मी वरती आलो जेवायला, मस्तपैकी राईस घेतलाय, व्हेज राईस. सर्व मंडळी बसले बघू शकता इकडे. आणि खाली झाली आरती चालू. बघू आता धीरजला शूट करायला सांगितलं, जर केला तर ठीक आहे, नाहीतर मग आरती गेले आपल्या हातून. चला तर काही मस्तपैकी जेवण करून झाले, आता जातो खाली आरतीसाठी. पटापट जेव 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 केला तर आरती पण तुम्हाला दाखवतो, बघूया.
हॅलो. हॅलो. दुपारी
कि- किती टाइम लागला सांग, खरं सांग, खरं सांग, अक्षरशः किती टाइम लागला? अजून तयार होऊन आल्या नाही ना अर्ध्या?
पाच वाजता गेलो मी, साडेसात
हा
तर काही पाच वाजताही गेलेली, पण अजून इथं आटपलं नव्हता.
पर्यंत घरी आलो. साडेसात वाजता घरी आलो, मग केस बांधायला गेलतो आणि साडी इथं आला, मेकअप केला.
हा चार वाजल्यापासून तुम्ही बसलेले होत्या.
चार नाही, चार वाजता गेलतो तेव्हा नव्हता कोणी.
हम्म. तर काहीच पोहोचलो आता विपुल त्यांच्या घरा मस्त आहे की, आणि त्यांच्या घरचा गणपती बाप्पा बघू शकता तुम्ही. हे बघा, हे बघ विपुल, लाजा लागला विपुल, लगीन करत ना पोऱ्याचा. मग काय पहिला मोठ्याचा मग बारक्याचा. हे बघ सगळी जण बस घेतला ना आता. अरे आठवण राहील असं काय. हा मग
मुद्दाम त्यांनी चालू नाही आली.
चालू केले. हा, सकाळपासून कॅमेरावाला बाहेर फिरत होता गणपती बघायला, आता वेळ भेटले म्हणून आले. मग येईल ना, तर आमंत्रण दिलं तर येणारच आहे ना. हा, आता ते चार तास ते मेकअपला गेला घालवले असतील. किती किती वाजता गेले ते मेकअपला सांग? अर्धा घंटा नाही, असं शक्य होऊ शकत. ही बघ फाउंडेशन वाली, फिल्टरवाली, फिल्टरवाली. मी चांगलाच बोलतो. आ, तू आयफोनला पण फिल्टर लावतो, तर विचार कर आयफोन मध्ये किती क्वालिटी चांगली येतं. असं नसतं, असंच बोलायचं असतं, असंच बोलायचं असतं. चला बाय.
आल्या ग बाया आल्या.
सोन्याचा हार मागतात, सोन्याचा हार.
यो खाली होत असतं नुसते कल करायच्या माग.
बांगड्यांचा हिरवा पिवळा रंग, लांबडी केसात गजरा पांढरा आणि शुभ्र, दिसते इतकी सुंदर थोडीही नाही दंग. काळी बिंदी काळी गोष्टी घेऊन आली ती, बोलली अहो बेटा नाव तिच्या काठीशी, फुले फुले चालती माझ्या पाठी पाठीशी, बोलली अहो बेटा नाव तिच्या काठीशी.
जाईल हा विचार सोलाव चाल मटकत चाल.
चालवलं त्याला, चालवलं कुठं तुम्ही त्याला?
पोलीस स्टेशन मध्ये मस्ती करतो.
त्याला चालवलं कुठं तुम्ही?
पोलीस स्टेशन मध्ये.
तुला ए ए ए काय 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 ए भांडणं करायची का? ए भांडणं करायची आपण? ए पृथ्वी भांडणं करायची का?
डेंजर. ए भांडणं करायचे का आपण? खाली उतर खाली. यांचा डान्स करत आहे ना आणि यो काय डान्स करून देत नाही. चला तर काहीच वाजले बारा आणि नाचून नाचून यांनी हैराण केलं, एवढं हैराण केले ना. अ, संदेश भाई खूप लेट आलेला आहे आज. किती फोन केले संदेश भाईने माहिती आहे का? मोबाईल मोबाईल माझ्याचकडे आहे, आता काय करणार, नाही इलाज आहे. तर बघू शकता अर्धीला सर्व जमा झालेली आहेत. ए दीक्षा, तुला फोन आलता घरून? दीक्षा नावाने फोन आलता. दमल्या नाचून नाचून. बघायला भेटेल तुम्हाला याच्या आधीचा कॉपीराईट आहे, तो मी कॉपीराईट काढेल, म्हणजे दुसरा सॉन्ग टाकेल तिथं ना, ते वाट लावतील माझ्या पूर्ण ब्लॉगची.
कसा वाटला ते नक्की सांगा.
डान्स ना.
डान्स कसा वाटला लाईक शेअर कमेंट करा.
अरे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया मोरया, जय या जय. फायनली आरती संपन्न झालेली आहे.
हे
द्या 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 द्या. बस.
आम्ही
<laughs> चला आरती संपन्न झाली मस्त पैकी.
गाईज, आता आम्ही आरती घेतली, आता बघू जरा नाचून ना मग झोपू.
नाचून झोपू, आज जागरण आहे. <laughs> तुम्ही जागरण करा, मी जातो घरी. <laughs> हे बाय, चला.
कृष्णा जन्माष्टमीला Bye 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 bye
हे बाय, हे बाय.
Bye guys, like, subscribe, comment.
bye. Last आम्ही दोघं आलो बाय करायला. Like, share आणि सबस्क्राईब करा.
हा, आणि पृथ्वीकला लवकरात लवकर काय करा, पृथ्वीकचा डान्स बघा कसा नाचतो तो. <laughs> चला तर नानी वडा बघते खाली, माऊली सुद्धा, सगळेजण चाललो आम्ही आता घरी. परत उद्या सकाळी यायला लागेल, खारीगावला पण जायचं. आणि ब्लॉग काही जास्त म्हणजे करायला नाही भेटला. आणि तिकडे थांबले बघा माऊली. माऊली पण खूप नाचला, अक्षरशः एवढा नाचला ना का दमले पूर्ण, गामटा निघले माऊलीच <laughs> आतला होता तो.
तर चला तर जाऊ घरी, घरी गेल्यावरच ब्लॉग एंड करतो. चला तर गाईज पोचलो घरी. आजचा तुम्हाला गणपतीचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. उद्या विसर्जनाच्या वगैरे फुल धमाल होणार आहे ब्लॉगला. जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.